लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत एक ज्येष्ठ भक्त आहेत, ज्यांचे वडील स्वतः संत लहानुजी बाबांचे भक्त होते आणि त्यांच्या वडिलांनी त्यांना सुपूर्त केलेले काही अनुभव आहेत. तर ते अनुभव आज आपल्या लहानुजी स्वानुभव या चॅनलला ते सांगणार आहेत. दादा जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
सर्वात आधी तुमचा परिचय द्या, तुमचं नाव सांगा.
मी मोरेश्वर अंबादास खेडकर, मूळ गाव आमचं टाकरखेडाच आहे.
हो, बरं
वडील माझे देवरवाडीला राहत होते आणि महाराजांचं दर्शन घेतल्याशिवाय शेतात जात नाही नसायचे.
बरं बरं हो,
तिथे आमचं शेत होतं दोन एकर आणि शेतात वडील काम करायचे आणि घरी गावात लाकडी कामाचा व्यवसाय होता त्यांचा.
बरं, हं. हो
त्यामध्ये आणि महाराजांचा गुणगान नेहमी करायचे, भजनाला जायचे, भजन मंडळ होतं त्यांचं, पेटी वाजवायचे.
हो, बरं,
महाराजांकडे गेल्यानंतर महाराज त्यांना म्हणायचे, मन पेले का भजन भेटले का, असं महाराजांना बोलायचे.
हो हो हो,
का झालं की त्यांचं छोटंसं मंडळ होतं देवरवाड्याला, लहान लहान मुलं त्यांनी मंडळ तयार केलं.
बरं,
एक दिवस का झालं की चला रे आपण सोमवार आहे महाराजांच्या दर्शनाला जाऊ, तिथेच भजन करू.
असं, हो, हं, हं,
असेच दिवस होते हिवाळ्याचे
बरं,
आणि चार पाच मुलं पेटी तबला हे घेऊन सगळे निघाले टाकरखेडला भजन करू म्हणाले.
हो हो,
मधात पांदणीचा रस्ता होता, पायदळची वाट होती.
हं,
खूप मोठा नाग फणा काढून उभा झाला समोर आणि तो फणा आपटू लागला, जोऱ्यानं फुसकारू लागला आणि सगळे घाबरले, मागे झाले.
बरं, असं, हो हो, हं,
यांच्याजवळ टार्च वगैरे होते आणि आजूबाजूला कुंपण असल्यामुळं कुठेही इकडे तिकडे जायला रस्ता नव्हता, एक पावल्या रस्ता होता त्यावेळेस आणि सगळे झाडं वाढलेले होते.
हं, हं, हो, बरं,
काय झालं, महाराजांना नमस्कार केला, लहानुजी बाबा आम्ही तु तुमच्या तिथेच येऊन राहिलो आहे भजनाला, आम्हाला रस्ता द्या, असं त्यांनी म्हटल्यावर त्यांनी फणा आपटला आणि बाजूला निघून गेले.
हं, बरं,
आणि मग लगेच ते निघाले. तिथं गेल्याबरोबर पाय ठेवतात लहानुजी महाराज त्या होते.
हो. हां, हां.
हटले का तुम्हाला लाईन्या तिथंच तर दिसला, तिथंच कोण नाही केलं बे भजन, चालले रात्री बित्रीचे, आपल्या गावातच माझ्या नावानं भजन करायचं ना, लाईन्या तर कुठे आहे रे.
हां, हां. हां, हां. असं.
आणि मग हे सगळे म्हणजे महाराजांना सांगायच्या आधीच महाराजांनी ओळखून घेतलं.
ओळखून घेतलं.
मग त्या ठिकाणी त्यांनी सर्वांनी दर्शन घेऊन त्या ठिकाणी महाराजांचं भजन केलं.
हां. भजन केलं.
आमचे आईवडील नेहमी सांगायचे का ज्यावेळेस मी लहान असताना ज्यावेळेस त्या त्यांना एक वर्षाचा असेल दर्शनाला घेऊन गेले तर महाराजांनी जवळ घेऊन मला असं दूर फेकलं आणि झेललं, तीन वेळा फेकलं.
हो. हं. हो. वाह!
त्यावेळेस हे घाबरून गेले होते, असं वाटत होतं त्यांना की हे पाडते का काय खाली मुलाला, तसे आईवडील घाबरून गेले होते.
हां, हां. <laughs> हां.
तर त्यावेळेस मला नेहमी सांगायचे ते की तुला असं तीन वेळा फेकलं आणि झेललं.
वाह!
आणि मग अशा पद्धतीनं मग वडील वडिलाकडून होत नव्हतं तर मग ते वावर तिथलं याच्यात लावायला दिलं आणि ते लावून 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 ते कुडात चाललं गेलं. त्याच्यामुळं टाकरखेडचं ते कुडात गेलं, तो समोरचा माणूस हक्क सोडायला तयार नव्हता.
टाकरखेड्याचं काय? बरं. हं.
मग बाबाला तेवढं काही समजत नव्हतं.
हो.
मग ते पटवाऱ्याला विचारत होते, हट तो टॅक्स भरते, तो वायदा भरते, ते आता तुला वावर भेटत नाही, पटवारी असं सांगायचे.
हां.
मग बाबाची श्रद्धा लहानुजी महाराजावर होती.
हो.
आणि मग त्याच वेळेस पांडुरंग महाराज होते मंगरूळ दस्तगीरचे, ते सांगायचे.
बरं.
मग पांडुरंग महाराजाकडे दर्शनाला गेले, महाराज मच्छरदानीमध्ये आतमध्ये बसायचे आणि बाबा भीत भीत गेले आणि पांडुरंग महाराज अंदर मच्छरदानीतून डायरेक्ट आवाज देऊन येणं बेले का कोण घाबरून राहिला.
हं. बरं. हं.
आणि तिथे गेल्यानंतर बसवलं मन भजन. मग त्या ठिकाणी लहानुजी महाराजांचं त्यांनी भजन म्हटलं.
असं काय?
हो तिथे मग भजन झा ऐकून झाल्यानंतर डायरेक्ट पांडुरंग महाराज लहानुजी बाबासोबत तिथून बोलले,
असं.
ये भक्त सादा भोळा है बाबा, इसका काम कर दो, बेचारे का खेत है, उसका काम कर दो, इसको तकलीफ मत दो बाबा.
हो. हं. हो. हं.
डायरेक्ट जसं काही फोनवर आपण बोलतो अशा टाईप पांडुरंगा महाराजांनी लहानुजी महाराजांना सांगितलं त्यावेळेस.
हो, हो.
आणि मग ज्यावेळेस जा बोलले तू बाबा के पास जा, तेरा काम हो जाएगा म्हणे.
हं.
मग पुन्हा बाबाजवळ आले लहानुजी महाराजांजवळ, म्हटलं का म्हणे काय म्हणे वखरून टाक आणि मिरच्या पेरून दे म्हणे.
असं. असं काय?
बाबा म्हणे तो आपल्याला हक्क देऊन नाही राहिला ना म्हणे, पटवारी नाही म्हणते म्हणे, आता जाऊन भेट म्हणे त्याले, सांग म्हणे मी वखर टाकतो म्हणून.
हं. हं.
महाराज तसंच दर्शन घेतलं, पटवाऱ्याकडे गेले आणि त्यांनी सांगितलं का बा मी वखर वावर वखरून राहिलो.
हो. हो.
म्हटलं म्हणे मला काय विचारतो वावर तुझं वखर तुझा, जा ना वखर ना.
असं. म्हणजे त्याची बुद्धी बदलवली बाबानं.
म्हटलं बाबाजीनं एवढी मोठी बुद्धी बदलवली म्हटलं.
हो.
आणि त्या दिवसपासून वावर पुन्हा हातात घेतलं.
असं काय.
अशी महाराजांची असे अनुभव खूप आहे. एक एकदा काय झालं
खूप आहे. तर ते शेत अजूनही आहे का तिथे टाकरखेडाला?
आहे ना शेत ते आहे, पण आता ते कसं काकाच्या काकाला दिलं, ते विकलं काकाला, काकाला विकलं ते दिवाकरराव खेडकर अमरावतीचे, त्यांना विकलं ते.
आहे का? अच्छा. हो काकाला विकलं. अच्छा. त्यांच्या ताब्यात आहे का आता ते?
त्यांच्या ताब्यात आहे की त्यांनी कोणाला विकलं हे माहिती नाही, पण आता आमच्यापासून गेलं ते गंगापूर एरियामध्ये आहे.
बरं बरं. तुमच्यापासून. बरं बरं.
त्याच्यानंतर मग तिथे त्यांनी त्या वर्षी कापूस तुरी वगैरे पेरल्या, तर तुरी सोंगायला आल्या होत्या.
हो. हं, हं, हं.
सोंगायला आल्या तर तिथे चोर चोर गेले आणि त्या तुरी सोंगणं सुरू केल्या.
बरं.
बाबा दुपारचं जेवण केलं, लहानुजी महाराजांच्या फोटोकडे पाहत त्यांचा डोळा लागला दुपारचा आराम करायला.
हं. हो. बरं.
लहानुजी महाराजांनी दृष्टांत दिला, अबे लेका तू इथं झोपलाय आणि तुझ्या तुरी दुसरे सोंगून घेऊन चालले.
बापरे!
तसेच खळबळून उठले, विडा अटकवला सायकलला आणि डायरेक्ट जाऊन पाहिजे तर रंगेहात त्यांना पकडलं.
हां. पकडलं. सूचना दिली बाबांनी.
अशी सूचना महाराजांनी दृष्टांत दिला आणि खरोखरच त्या ठिकाणी ते चोर रंग्यात तिथं पकडले.
हो. पकडल्या गेले. हां.
काय करून राहिले रे हे तुम्ही?
हं, हं.
म्हणजे तेव्हा ते घाबरले पळाले, काय काय हे कसे काय आले.
बरोबर.
म्हणून तुम्हाला सांगतो की आम्हाला असे अनुभव लहानुजी महाराजांचे आहे.
हं, आहे.
अजून भरपूर कथा आम्हाला सांगायची बाबा, आणि बाबांचा खूप विश्वास होता त्यांच्या हातची.
हो, हो.
तिथे ज्यावेळेस पांडुरंग महाराजशी बोलणं झालं की बाबा शेवटच्या निर्वाण स्थितीमध्ये असताना पांडुरंग महाराजांना आधीच कळलं होतं, अभि झाले का तुला मोठी पालखी बनवा लागते,
हं, हं. हो. असं काय.
तुझ्या मागं मोठं जबाबदारी आहे आता.
हां, हां.
तर त्यावेळेस पालखी बनवा लागते विचार पडला होता का बा पालखी बनवायची म्हणजे कुठं.
हं. हो.
तर त्यावेळेस लहान म्हणजे पांडुरंग महाराजांना आधीच सगळं माहिती होतं आणि मोठं एक हे करावं लागते तुला समाधी.
हो. हां.
तर ती समाधी बांधकामाला माझे वडील तिथे होते आणि त्याच्यानंतर त्या दिवशी ज्यावेळेस होतं ना अर्जंटमध्ये पालखी बनवली ती गावात ठेवायला.
असं.
अजूनही ती पालखी टाकरखेडला माझ्या वडिलाच्या हातची आहे ते सांगतात.
टाकरखेड्याची. हातची आहे. पहा.
आणि त्यावेळेस मी लहान होतो, बोट धरून चालायचं.
फार मोठा.
तर लहानुजी महाराज ज्यावेळेस हे झाले होते निर्वाण त्यावेळेस आम्ही बाबाचा हात धरून पूर्ण गावात फिरलो होतो त्या सहली याच्यामध्ये.
हो. हो. पहा.
हो, तर तेवढं मला आठवते, त्यावेळेस लहान होतो आम्ही.
बरोबर.
पण बाबा जेव्हाही कथा सांगायचे आम्हाला लहानुजी महाराजांच्या, त्यावेळेस आम्ही म्हणजे असं परि हे दंग होऊन जायचं त्याला.
हो. तल्लीन. हं.
आणि कोणालाही सांगायचे का महाराजांचे असे दृष्टांत माझ्या वडिलांना नेहमी यायचे.
हं. हो.
आणि मग कधी कधी कुठला दृष्टांत मिळाला एवढं मला आठवते, याच्यानंतर काही मला एवढं माहिती नाही आहे.
हो, हो. नाही, नाही. फार चांगली माहिती सांगितली. ही दुर्मिळ माहिती आहे दादा.
हा.
आणि लहानुजी स्वानुभव या चॅनलचा उद्देशच आहे की ज्यांच्याकडे हा जो अनमोल ठेवा आहे बाबांचा, हा अनमोल ठेवा तरुण पिढीपर्यंत पोहोचला पाहिजे.
हम्म. हम्म.
हा एकमेव उद्देश घेऊन या चॅनलची निर्मिती करण्यात आली. अलीकडेच संस्थांनी एक लहानू प्रसादालय नावाचं इमारत बांधकाम करण्याचा हाती घेतलेला आहे.
हम्म. हम्म.
फार मोठं उद्दिष्ट आहे ते. तर त्याकरता मी चॅनलच्या माध्यमातून सर्व लहानू भक्तांना अशी एक विनंती करत असतो की ज्या पद्धतीनं अन्नदान, गोसेवा आणि गुरुदक्षिणा ह्या संस्थांच्या योजनाकरता हातभार आपण सगळ्या लहानू भक्तांनी लावला, त्याच पद्धतीनं लहानू प्रसादालय ही जे भव्य वास्तू तिथे बनणार आहे त्याकरता सुद्धा फुल नाही फुलाची पाकळी यथाशक्ती आपण काही ना काही तिथे दिलं पाहिजे बा.
हम्म. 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 आम्ही जरूर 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 मदत करू. माझ्या वडिलाच्या नावानं देणगी देऊन देईल. बिलकुल बिलकुल.
असं एक आव्हान मी सगळ्यांना करत असतो. जे जे काही लहान भक्त आहेत, आपलं चॅनल बघत असतात, मुलाखती ऐकत असतात, त्यांना या माध्यमातून मी आव्हान करत असतो.
हं. बरोबर. हं.
दादा, तुम्ही ज्या काही अनुभव तुमच्या वडिलांनी तुमच्याकडे सुपूर्त केले आणि फार मोलाचं मार्गदर्शन या माध्यमातून सांगा सांगा.
हं, हां. बरोबर. आणि आणखी एक आणखी एक सांगू का? अ, महाराजांचा काला होता.
हो.
अ, मला वाटते तो काला कधी येतो? ह्या आता गेला ना शिवरात्र, हा शिवरात्रीचा,
शिवरात्रीचा असतो एक आणि एक असतो पुण्यतिथीचा, रक्षाबंधनचा.
रक्षाबंधनचा, बरोबर आहे.
हो.
तर शिवरात्रीच्या काल्याच्या वेळेस कापूस असतो ना,
हो.
कापूस कापूस बाया कापूस वेचायला गेल्या आणि आमच्या गावातल्या देवरवाड्याच्या चार चार पाच जणी बाया होत्या आणि त्या रस्त्यानी लोकांची जाण्याची यात्रेला गर्दी होती.
हो हो हो. हं. हो. बरं.
मग ह्या बाया कापसाला गेल्या आणि मग त्यांचं मन असं झालं का काय हो, सगळ्या बाया यात्रेला चालल्या, महाराजांच्या दर्शनाला चालल्या, शिवरात्रीला आपण इकडे कामाला आलो म्हणे, मग आप आपलंही काही मन नाही लागत, असं करू ना म्हणे, आपण चाललो जाऊ म्हणे, पण का आपण पैसे नाही आणले म्हणे सोबत.
हो. हो. बरं.
मग एका बाईजवळ एक रुपया होता, तर तो माझ्याजवळ आहे म्हणे एक रुपया, आपण तिथं प्रसाद आणि फुलं घेऊ शकतो म्हणे, चला म्हणे पैदल असं जायचं आहे म्हणे आपल्याला.
बरं. हं. हो. हं.
तर त्या चारही बाया कापसाच्या त्या हे ठेवून लपून ठेवल्या त्यांनी, ते कापूस थोडा थोडा वेचला होता त्यांनी, तो लपून ठेवला आणि चार बाया महाराजांच्या दर्शनात टाकरखेडला गेल्या.
हो हो.
जसा पाय ठेवते हा तो तो एक रुपयाची चिल्लर केली, चार चार आणि प्रत्येकाने वाटले, त्याच्यात दहा पैशाची पुडी त्यावेळेसच्या जमान्यात मिळत होती आणि दहा पैशाचा प्रसाद आणि पाच पैसे पेटीत, असं काहीतरी त्यांचं नियोजन होतं.
हो हो हो. बरं. हो.
तर ते चार चार आणि चार चौघी जणांनी वाटून घेतले आणि त्यांनी प्रसाद घेऊन दर्शन घेतलं.
हो.
आणि दर्शन घेतल्यावर जसे महाराज जवळ बसले, हेट म्हणे, हा एक बोकड्या कापला आणि चार जणांना वाटला म्हणे, चालले म्हणे तिथं, हा महाराजांचं दर्शन काम करता करताच नामस्मरण करायचं ना म्हणे, आपल्या कामाला महत्त्व द्यायचं म्हणे, हा आमच्या नाम घेतलं तरी काफी आहे म्हणे, काम सोडून चालले म्हणे कामाला म्हणे,
हं. <laughs> हो हो हो. हां. हो, बरोबर. अगदी अगदी बरोबर आहे. नेहमी भक्तांना सांगायचे म्हणते बाबा की बा माझ्यापाशी आलंच पाहिजे असं काही नाही, तुम्ही आपल्या कामातच राहा.
काही नाही, हा कामाला महत्त्व द्यायचं, तिथंच नाम घ्यायचं म्हणे, कामातच राम आहे म्हणे, असं लहान अक्कल म्हणले का डोळा अक्कल असं लायण्या म्हणजे स्वतःलाच म्हणे लायण्या अक्कल डोळा असं म्हणायचे ते नेहमी.
हो, बरोबर बरोबर. हो हो हो. हं. हं. संत भानदास महाराज यावरती फार सुंदर सांगतात की अक्कल लेका लाहण्या डोळा या शब्दाचा अर्थ काय, तर तो एक तारक मंत्र म्हणून आपल्याला वापरता येतो बा.
हो हो हो. अच्छा.
संत भानदास महाराजांनी उपदेश केलेला आहे हा.
हम्म. हो का?
तर दादा, आज तुम्ही जे काही अनुभव सांगितले समर्थ लहानुजी बाबांचे, याबद्दल मी तुमचा फार फार आभारी आहो.
हम्म हम्म.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय जय लहान बाबा की महाराज की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय. तो वटाण्याचा प्रसंग सांगा दादा.
हो हो. तर एकदा बाब बाबा महाराजांच्या दर्शनाला गेले लहानू बाबाच्या आणि बसले.
हं.
का रे आला का, प्रसाद खाता काय? हो बाबा.
घे मग. कोणीतरी भक्तांनी वाटाणे आणले होते आणि ते वाटाण्याची पुडी याला बारीक कर, आपण खाऊ.
हं, हं. हं, हं.
आणि तिथे फरशी अशी होती का त्याच्यावर जर गोटा मारला, मूठभर वाटाणे दे, आणि त्यावर गोटा मारला तर वाटाणे बाजूला होईल, वाटाणे बारीक होईल कसे, ते गोल असतात.
हो. हो, हो. बरोबर.
मग झाले का रे? हो बाबा. लेका हॅट लेका अजून झालेच नाही.
हां.
मग त्याला असा विचार पडला, त्यावेळेस फरशा मधात रे रेषा असायच्या, त्या रेषामध्ये लाईनीमध्ये फास वटाणे ठेवून मग असे रगडले, ते रगडले मग ते तेव्हा किंवा एकाचे दोन झाले, ते एकाचे दोन झाल्यानंतर ते स्थिर झाले.
हो. हो. हां, हां, हां. हं. हं.
झाले का बाबा बस आता होतेच, गोटा पाहिजे मोठा, मोठा आणू नाही बाबा मीच आणतो.
हं, हं, हं.
बाबाचं काम खूप कडक होतं, सगळे भिंतीकडे पाहून बघायचे.
हो. बरोबर.
जे लोक त्यांना त्यांच्या दर्शनाला यायचे ना तर भिंतीकडे पाहूनच त्यांचं सगळं भवितव्य सांगायचे.
हो. हं. बरोबर.
हा ही महाराजांची ही होती.
हो.
आणि मग मग त्यांनी ते एकाचे दोन केले, बाबा मोठा गोटा आणला, त्यावेळेस ते बारीक झाले, बाबा झाले बारीक.
हो. हो.
मग त्यावेळेस मग त्याचे तिथं एक खोबऱ्याचं डौल होतं आणि ते डौल आणि वटाणे बाबाजवळ दिले आणि बाबानं अर्धे यांना दिले, हे तू खाय हे मी खातो, असे तो प्रसाद त्यावेळेस बाबांना त्या त्यावेळेस त्यांनी तो दिला होता.
हां. अच्छा. बरोबर. दिला आहे.
आणि ती परीक्षा घेतली तर घामाजोकळ होऊन गेले होते अगदी, ते वटाणे कांटा कांटा बाबा इकडे झाले का रे, झाले का रे, खूप म्हणजे असं त्यावेळेस सांगे आम्ही असं घाबरत होतो म्हणे बाबाला, ती परीक्षाच होती.
असं. <chuckles> ती एक परीक्षाच होती, सत्व परीक्षा. हं.
आणि ते इकडे भाग बाकीचे भक्त दर्शन घेत होते आणि मधून मधून बाबा झाले का बे, झाले का बे तयार झाले, म्हणजे ही परीक्षाच होती.
हो. हं, हं. परीक्षा.
त्यावेळेस महाराजांना खरोखरच महाराज जे भक्त तिथं दर्शनाला यायचे ना त्याचं सगळं भवितव्य अंतर्यामी तशी मूर्ती या भागामध्ये होणे नाही.
हो. होणे नाही. होणे नाही. बरोबर.
मला म्हणजे त्या लहानुजी बाबाबद्दल खूपच आमच्या कुटुंबाला त्यांचे अनुभव आहेत आणि म्हणून आम्ही मनापासून सर्वजण आमच्याकडे लहानुजी महाराजांचं फोटो त्याला तिथंच दर्शन घ्यायचे आणि कामातच मा बाबाचं हे करायचे.
बरोबर. हो. बरोबर.
जाणं जरी कमी असलं तरी पण मात्र एवढे अनुभव आमच्या याच्यातून महाराजांचे आले आहेत.
हो. फार फार आभारी आहो दादा.
धन्यवाद. हां, जय गुरु.
जय गुरु.